गण्या, मला सांग, 55 भागिले 11 किती?
गुरुजी, 5.
बाकी?
बाकी काय नाही, बाकी निवांत. तुमचं कसं चाललंय?
माझं काय? अं? गण्या, मला सांग, मंकीला मराठीत काय म्हणतात?
माकड.
पुस्तकात बघून सांगितलंस ना?
नाही नाही गुरुजी, तुमच्याकडे बघून.
गण्या, मला सांग, कडधान्य म्हणजे काय?
गुरुजी, जे शेताच्या कडेकडेने उगवत त्याला कडधान्य म्हणतात.
गण्या, हे बघ, खरं सांग, नाहीतर तुला चड्डी काढून मारीन.
नाही नाही मास्तर, सगळी चूक माझी असणार, तुम्ही कशाला चड्डी काढताय? बरं नाही दिसत. चड्डी मी काढणार.
गण्या, लिही वहीत, दुनिया गोल आहे.
गुरुजी, तुम्ही सांगताय म्हणून मी लिहितोय, नाही तर दुनिया लय बेकार चुटे.
आणि त्यानंतर मास्तरांनी गण्याचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि पप्प्या झप्प्या पण घेतल्या.